Hello guys, how are you? This is me Diya Nimje and welcome back to my YouTube channel. तसं आजची माझी मॉर्निंग झाली काही अशी. विचार करू की TV बघू, TVमध्ये पण नो सिग्नल दाखवत आहे. काहीच तसं असं वियर्ड वस्तू तर होतच राहते माझ्यासोबत. आता बो पण फसला निघाला. कालपासूनच असं वियर्ड वियर्ड वस्तू होत आहे माझ्यासोबत. काल तर इतकं पाणी जमलं होतं माझ्या घराकडे की नो वर्ड्स. आज तरी पूर्ण कमी झालं आहे. बघूया, आज पूर्ण अजून दिवस बाकी आहे, काय काय होते तर.
आज फुल टाइम पाणी दिलंय का?
So guys, I am ready. तर चला, पण आधी मी हा पसारा आवरून घेते, नाही तर मम्मी ओरडेल. आज माझे हेअर्स खूप मस्त दिसते यार, खूप छान वाटत. असं हेअर्स एकदम परफेक्टली सेट असले ना, खूप छान वाटते. तसं तर आज वेदर पण खूप छान आहे. मी विचार करत आहे की कुठेतरी मस्त बाहेर जाऊ, पण कुठे जाऊ ते नाही माहिती आणि कोणासोबत जाऊ, कोणी आहे पण नाही जायला. एनिवेज, घरीच टाइमपास करू. एकटंच जावं लागेल तसं पण मला बाहेर. घरीच टाइमपास करूया. तेच जसं की आज वेदर खूप छान आहे आणि माझे हेअर्स पण एकदम सेट आहे, तर चला एक रील बनवूया फॉर इंस्टाग्राम. आता हेअर्स छान सेट आहे तर बनवूनच घेऊ म्हटलं. So let's get ready, let's go. So guys, here I am ready for a shoot. काही नाही, मी जस्ट एकदम सिम्पल मेकअप केला आणि सिम्पल साडी वेअर केलेली आहे आणि ज्वेलरी पण इतकी काही खास नाही, एकदम सिम्पल सिम्पल आहे. So let's begin. Guys, I don't know why, but it feels like इशारो इशारो. तसं मी खूप बेकार सिंगिंग करते, बट स्टील. तसं या बुकमध्ये ना मला माझ्या एक कझनची ड्रॉइंग दिसली, हे बघा. गाईज, फायनली माझं शूट डन झालं आहे. आता मी परत बॅक टू स्टडी. आज मम्मीने छान इव्हिनिंगला सातडलेला भात बनवला आहे. तुम्हाला पण आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. गाईज, हे बघा, माझ्या बहिणीने किती क्यूट चॉकलेट्स आणले आहे. कधी खाल्लं तर नाही आहे, बट एक ट्राय करून बघूया. फक्त दिसायला छान आहे, बाकी काही नाही. गाईज, एक पार्सल आलं आहे आणि नेहमी असंच होते, मम्मी काही ना काही बोलवून घेते आणि मला माहितीच नाही राहत काय पार्सल आहे म्हणून आणि ती माझा नंबर टाकून देते त्यामध्ये की पार्सलवाला येणार तर ही रिसीव करणार आणि ही पे करणार. सो गाईज, आज दिवसभर खूप जास्त ब्रेनचा वर्कआउट झाला आहे, तर मी विचार केला थोडंसं माइंड फ्रेश करण्यासाठी मी पेंटिंग करू. सो हा आहे माझा कॅनव्हास बोर्ड, पेंट ब्रश, अजून एक आहे पेंट ब्रश आणि water colour. So let's start. Guys, without painting खूप जास्त विचित्र दिसत आहे, खूप जास्त <laughs> विचित्र. चला, याला कलर करूया आणि याला बेटर बनवू. गाईज, फायनली माझी पेंटिंग एकदम डन झालेली आहे.
तशी तर इतकी काही खास नाही दिसत आहे, बट स्टील ओके ओके. आणि माझे हात, माझा सेकंड हात पण तसाच झाला आहे, पण मी त्या हाताने कॅमेरा पकडला, सो मी दाखवू नाही शकत. त्यासोबतच माझ्या व्लॉगची होते समाप्ती. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye and take care.